महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज प्रस्थान सोहळा प्रसंगी स्थानिक तीर्थपुरोहित संघ त्र्यंबकेश्वर रजिस्टर नंबर E 1623च्या वतीने श्री निवृत्तीनाथ महाराज संस्थान विश्वस्त मानकरी, सर्व दिंडी मालक चालक, सहकारी वर्ग व कर्मचारी वर्ग तसेच मनसे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचा भव्य सत्कार समारंभ. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच स्थानिक तीर्थपुरोहित संघ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर रजिस्टर नंबर E 1623 यांच्या वतीने संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा प्रस्थान प्रसंगी सर्व विश्वस्त मानकरी, मनसे 51 दिंडी मालक चालक, पालखी सोहळ्यात सहकारी व्यक्ती, श्री निवृत्तीनाथ महाराज संस्थान कर्मचारी वर्ग या सर्वांचा शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार समारंभ श्री निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी स्थानिक तीर्थपुरोहित संघाचे अध्यक्ष श्री जगदीश महाराज अरुण शास्त्री जोशी, उपाध्यक्ष श्री मनोजजी गीत, सचिव श्री अनिल कुलकर्णी तसेच कार्यकारिणीतील सर्व सदस्य आणि स्थानिक तीर्थपुरोहित संघातील सर्व सदस्य यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे त्र्यंबकेश्वर मधील अनेक नागरिकांनी व विशेषतः वारकरी संप्रदायातून कौतुक केले आणि उपक्रमास अनेक शुभेच्छा दिल्या. DPA news bureau report. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.